अयोध्या प्रकरणाचा निकाल सुप्रीम कोर्टानं दिल्यानंतर आणि इथं भव्य राम मंदिर उभं राहिल्यानंतर देशात धार्मिक द्वेषाचं राजकारण थांबेल असं वाटलेलं होतं, पण दुर्दैवानं घडलं ते वेगळंच. आणि असा मुद्दा संपूर्ण राजकारण्यांचं राजकारण चालेल कसं? त्यामुळंच आपण बघितलं तर गेल्या 3-4 वर्षामध्ये अचानकपणे देशभरात लाट आलेली होती. प्रत्येकच मशिदीच्या ठिकाणी आधी मंदिर आहे अशा पद्धतीचे दावे केले जात होते, उत्खनन केलं जात होतं, सर्वे केले जात होते. काल सुप्रीम कोर्टानं या धार्मिक उन्मादाच्या राजकारणाला तूर्तास तरी ब्रेक लावलेला आहे. धार्मिक द्वेषाचं हे राजकारण पूर्णपणे बाटलीबंद झालेलं आहे असं म्हणता येणार नाही. सुप्रीम कोर्टाचा जेव्हा अंतिम निकाल येईल तेव्हा आपल्याला कळेल की खरोखर हे सगळं धार्मिक द्वेषाचं राजकारण कोर्टानं बाटलीत बंद केलेलं आहे की नाही. पण काल जे घडलेलं आहे ते सुद्धा थोडंसं वेगळ्या अर्थांनी महत्त्वाचं आहे, कारण अचानकपणे प्रत्येकच ठिकाणी हे जे दावे केले जात होते त्याला सुप्रीम कोर्टानं ब्रेक लावलेला आहे. नेमकं काय घडलेलं आहे तर आपल्या देशामध्ये 1991मध्ये म्हणजे ज्यावेळी बाबरी विध्वंस आंदोलन जे आहे ते शिखरावरती होतं त्यावेळी देशाच्या संसदेनं एक कायदा केलेला होता 1991मध्ये, places of worship act, म्हणजे धार्मिक स्थळांच्या बद्दलचा हा विशेष कायदा होता, ज्या अंतर्गत असं म्हटलं गेलेलं होतं की देशात स्वातंत्र्य ज्यावेळी मिळालं 15 ऑगस्ट 1947ला, त्यावेळी जी धार्मिक स्थळांची रचना होती ती कायम राहील, त्याच्यामध्ये कुठलाही फेरबदल जो आहे तो होणार नाही. साहजिक आहे, अयोध्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरच आणि अयोध्येलाच अपवाद करत केंद्रानं हा कायदा त्यावेळी केलेला होता आणि त्यानुसार इथलं ठीक आहे, आता एक अयोध्येचं प्रकरण त्यावेळी हाताळलं जात होतं, पण इतर ठिकाणी असे जुने वाद उकरून काढले जाऊ नयेत आणि पुन्हा आपण मागे मागे जात राहू नये यासाठी देशाच्या संसदेनं हा कायदा केलेला होता. पण ज्यावेळी अयोध्येचा निकाल आला त्याच्यानंतर पुन्हा देशामध्ये म्हणजे भाजप आणि संघ परिवाराकडून ही घोषणा पण कायम दिली जात होती की अयोध्या तो झांकी है, काशी मथुरा अभी बाकी है. त्याच पद्धतीनं वेगवेगळे दावे होऊ लागले. अगदी वाराणसीतल्या ज्ञानवापी मशिदीपासून सुरुवात झाली, मग मथुरेमध्ये दावे केले जात होते. जवळपास आत्ता या क्षणी 10 ते 11 ठिकाणी हे दावे केले जात होते, ज्याच्यामध्ये मी जसं आत्ता उल्लेख केला मथुरा, वाराणसीचा तर समावेश आहेच, पण सोबत उत्तर प्रदेशातलं संभल आहे, दिल्लीमध्ये कुतुब मिनारच्या ठिकाणी सुद्धा दावा केला जात होता, अजमेर शरीफच्या इथं दावा केला जात होता, बदायूं, अशी अनेक ठिकाणं आणि अनेक खटले चालू होते. आता हे खटले पण का चालू झाले तर सुप्रीम कोर्टानं ज्यावेळी मागच्या वर्षी म्हणजे ज्यावेळी धनंजय चंद्रचूड हे सरन्यायाधीश होते त्यावेळी अशा पद्धतीचे जे सिव्हिल सूट्स दाखल होत होते त्या खटल्यांना थांबवायला सुप्रीम कोर्टानं नकार दिलेला होता आणि त्यामुळं ही लाट जी आहे ती संपूर्ण देशात पसरलेली होती. म्हणजे जर सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं असतं की 1991चा हा कायदा आहे जो असं असं सांगतो की तुम्ही आता मागे जाऊ शकत नाही, 15 ऑगस्ट 1947ची रचना तुम्हाला मान्य करावी लागेल, तर कदाचित हे सगळे खटले जे आहेत ते पुढे गेले नसते. वाराणसीमध्ये, मथुरेमध्ये सर्वेक्षण सुरू झालेलं होतं, पण तुर्तास सुप्रीम कोर्टानं हे थांबवलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचे सध्याचे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती संजीव खन्ना, त्यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला आणि त्या निकालानुसार काय सांगितलं गेलेलं आहे, जोपर्यंत आम्ही या कायद्याचं भवितव्य अंतिमपणे ठरवत नाही तोपर्यंत एकतर नवीन कुठले खटले जे आहेत ते देशातल्या कुठल्याही कोर्टानं रजिस्टर करू नयेत, कुठलाही निकाल देऊ नये आणि कुठल्याही पद्धतीनं नवे दावे जे आहेत ते ऐकू नयेत. आता याची पुढची सुनावणी कधी होणार आहे तर 17 फेब्रुवारीला. सोबतच एक अजून महत्त्वाची घटना घडणार आहे, ती म्हणजे या संपूर्ण कायद्याबद्दल, म्हणजे 1991चा जो कायदा आहे जो असं सांगतो की देशातल्या धार्मिक स्थळांची रचना 47 प्रमाणे म्हणजे स्वातंत्र्याच्या वेळी जशी होती तशी राहील, या कायद्याबद्दल केंद्र सरकारचं म्हणणं नेमकं काय आहे हे आता पहिल्यांदाच समोर येईल. कारण याच्या आधी एका प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं उल्लेख केलेला होता, पण त्याच्यानंतर सुद्धा केंद्र सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केलेली नव्हती. आता सुप्रीम कोर्टानं 4 आठवड्यांची मुदत दिलेली आहे आणि या 4 आठवड्यामध्ये केंद्राला स्पष्ट करावं लागेल की त्यांची भूमिका या सगळ्या संदर्भात नेमकी काय आहे. आता एक लक्षात घ्या की ज्या हिंदू संघटना या सगळ्या दाव्यांच्या बद्दल भांडतायत किंवा अनेक ठिकाणी मशिदीच्या जागी मंदिर आहे असं म्हणतायत, त्यांचं या कायद्याबद्दलचं मत काय आहे? तर त्यांचं म्हणणं असं आहे की हा कायदा जो आहे तो मुळात हिंदूंच्या धार्मिक अधिकारांवरती आणि त्यांचा जो मौलिक अधिकार आहे, प्राथमिक अधिकार आहे, त्या अधिकारावरती गदा आणतो. कारण जर इतिहासामध्ये काही चुका झाल्या असतील, परकीय आक्रमकांनी काही इथं गोष्टी केल्या असतील, विध्वंस केला असेल, तर त्याच्यानंतर सुद्धा त्यांचा दावा मान्य न करणं हे एक प्रकारे हिंदूंच्या म्हणजे धार्मिक अधिकारांच्या वरचं अतिक्रमण आहे आणि म्हणून हा कायदा जो आहे तो रद्द करण्यात यावा. या कायद्याचा ज्युडिशियल रिव्ह्यू जो आहे तो देखील झाला पाहिजे आणि म्हणून हिंदू संघटना सुद्धा या सगळ्या संदर्भात आक्रमक आहेत. देशातल्या अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जवळपास 20 ते 22 नामवंत जे सगळे लोक आहेत त्यांनी या स्पेशल वर्शिप ॲक्टला जे आहे ते त्याचं पावित्र्य राहावं, तो कायदा कायम राहावा यासाठी सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली होती, ज्याच्यामध्ये काही माजी प्रशासकीय अधिकारी आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे बुद्धिमंत पण आहेत आणि त्याच्यानंतर कोर्टानं हा निकाल दिलेला आहे. आता ह्याच्यामुळं होणार काय आहे, तर जे आत्ता या क्षणी वाराणसीपासून मथुरेपर्यंतचे सगळे सर्वे होणार होते ते थांबलेले आहेत. जोपर्यंत सुप्रीम कोर्ट आपला अंतिम निकाल देत नाही तोपर्यंत पुढं काहीही करता येणार नाहीये. आता या places of worship ॲक्टमधली जी कलमं होती ती नेमकी काय आहेत, तर कलम 3, कुठल्याही धार्मिक स्थळाचं परिवर्तन होऊ शकत नाही. 15 ऑगस्ट 1947ला ज्या अवस्थेमध्ये ते धार्मिक स्थळ होतं त्याच अवस्थेत ते राहील आणि याच्या संदर्भातले कुठलेही खटले जर दाखल झाले तर त्याच्यावरती सुनावणी होणार नाही आणि त्याला फक्त अपवाद जो आहे तो अयोध्येचा करण्यात आलेला होता. सोबतच काही अपवाद त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेले होते आणि ते अपवाद कुठलेले होते, तर प्राचीन किंवा ऐतिहासिक स्मारक किंवा संरक्षित पूजास्थळ हा कायदा बनण्याच्या आधी ज्या प्रकरणांची सुनावणी पूर्ण झालेली आहे ती प्रकरणं याच्यातून बाजूला ठेवण्यात आलेली होती, किंवा ज्या ठिकाणी दोनही पक्षांनी एकत्रितपणे काहीतरी निवाडा येऊन आपापसात वाद मिटवलेले आहेत आणि जी रचना मान्य केलेली आहे त्याला या सगळ्यापासून दूर ठेवण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळं हे 3-4 अपवाद वगळले तर या places of worship ॲक्टनुसार कुठलीही रचना जी आहे ती बदलण्यात येणार नव्हती. आता पहिला मुद्दा हा आहे की केंद्र सरकार या संदर्भात काय भूमिका सादर करेल. एक नक्की आहे की केंद्राची राजकीय भूमिका आपल्याला माहिती आहे, एवढ्यावरती ते थांबणार नाहीत आणि ज्या ज्या ठिकाणी हिंदू धर्मियांचा अधिकार आहे त्या त्या ठिकाणी उत्खनन व्हायला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली जाऊ शकते. आणि म्हणूनच शपथपत्रामध्ये केंद्र सरकार काय सांगतं आहे याच्यावरती बरचसं अवलंबून असेल आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट या कायद्याचं नेमकं काय करतंय. खरं तर कालच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानं अनेकांना दिलासा मिळाला, अनेकांना हे देखील वाटलं की चला काही दिवसांपुरता का होईना पण हा धार्मिक उन्माद थांबेल. पण सुप्रीम कोर्ट कदाचित ही पण कडक भूमिका घेऊ शकलं असतं की हा देशाचा सध्याचा कायदा असा असा आहे आणि त्यानुसार तुम्हाला हे करता येणार नाही. पण तसं न करता कोर्टानं स्थगिती दिलेली आहे आणि अंतिमतः आम्ही ठरवू त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी होतील हे सांगितलेलं आहे. त्यामुळं नेहमी जे असतं की सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल काय येतोय त्याच्यावरती कळणार आहे की खरोखर या कायद्याच्या अंतर्गत नवीन उत्खनन जे आहे मशिदींचं ते होणार आहे की नाही. आता जाता जाता एक विचार करा की 1991ला ज्यावेळी आपल्या राज्यकर्त्यांनी हा कायदा केला तेव्हा त्यांची अपेक्षा होती की धार्मिक सौहार्दाचं वातावरण, कारण आपण जर जुन्या गोष्टी उकरत राहिलो तर खूप मागे मागे जात राहू, त्याच्यातनं आणखीन भांडणं होतील. त्याच्याऐवजी अयोध्येचा हा अपवाद आपण आता एक खटला म्हणून मिटवून टाकू आणि त्याच्यानंतर या इतिहासामध्ये न जाता पुढे जाऊयात. म्हणजे छोडो कल की बातें कल की बात पुराणी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहाणी, याच न्यायानं 1991चा हा कायदा करण्यात आलेला होता. पण जर केंद्र सरकारनं काही वेगळी भूमिका सादर केली आणि पुन्हा एकदा या धार्मिक उत्खननाची, धार्मिक द्वेषाची दारं उघडी करून दिली तर मात्र अवघड होणार आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय तूर्तास तरी या सगळ्या म्हणजे धार्मिक वेड जे आलेलं आहे देशामध्ये जुन्या इतिहासामध्ये रमण्याचं, एकतर बेरोजगारी, महागाई याच्यासारखे जे अवतीभोवती मुद्दे आहेत त्याच्यातून लक्ष वळवण्यासाठी कदाचित असे मुद्दे उपयोगी पडत असतील. पण ही गोष्ट आता कायमस्वरूपी थांबतेय की केंद्र सरकार त्याच्यामध्ये नवीन काही मार्ग घेऊन पुढे येतंय आपल्याला बघावं लागेल. हा या सगळ्या कालच्या निकालाचा अर्थ आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.